आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत आणि नेतृत्वाखाली राज्य शासनाला कुंभकर्णाच्या झोपेतून जागं करण्यासाठी आणि जिल्ह्यातल्या विविध मागण्यांसाठी आज पूर्णेच्या राजाराम बापू सभागृहामध्ये घरकुल हक्क परिषद व शेतकरी संपूर्ण कर्जमाफी भव्य मेळावा संपन्न झाला. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी संपूर्ण कर्जमाफीबाबत राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. या मेळाव्याला प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्यासह रामेश्वर जाधव, शिवहार सोनटक्के, उद्धव गरुड, विष्णू बोकारे, संजय वाघमारे, सचिन सोनकांबळे, श्रीहरी इंगोले, विठ्ठल जोगदंड, बळीराम गुंडाळे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीच्या जिंतूर तालुक्यातल्या निवळी खुर्द येथील करपरा नदीचं रुंदीकरण, खोलीकरण आणि सरळीकरण करण्यात यावं, तसंच येलदरी धरणातून उजवा कालवा काढण्यात यावा या मागणीसाठी 15 एप्रिलपासून शेतकऱ्यांनी कोरड्या नदीपात्रामध्ये चालत आंदोलनाला सुरुवात केली होती. या आंदोलनाची दखल घेत परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी येत्या 8 दिवसात काम सुरू करू असं आश्वासन दिलं. तसंच तहसीलदार यांनी या विषयावर तोडगा काढण्यासाठी 24 एप्रिल रोजी तहसील कार्यालय जिंतूर इथं बैठक आयोजित करण्यात आल्याचं पत्र दिल्यानंतर या शेतकऱ्यांनी आंदोलनाच्या चौथ्या दिवशी या आंदोलनाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. यावेळी इर्शाद पाशा, रामेश्वर खिस्ते, नितीन खिस्ते, आदेश पारवे, सुरेश खापरे, कल्याण आंबुरे, मारुती आंबुरे, वामन आंबुरे, दत्तराव आंबुरे, प्रकाश आंबुरे, DS Ambure, Govind Ambure, Arun Ambure आदींसह बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी आणि आंबेडकरवादी तरुणांवर झालेल्या अत्याचाराविरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज सायंकाळी परभणीतल्या शनिवार बाजारातून वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता मार्चचं आयोजन करण्यात आलं. शनिवार बाजारातून प्रमुख मार्गावरून हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आल्यानंतर त्याचं जाहीर सभेत रूपांतर झालं. यावेळी सुजात आंबेडकर यांनी उपस्थित आंबेडकरी अनुयायांना मार्गदर्शन केलं. यावेळी मोठ्या संख्येनं शहर व जिल्हाभरातील नागरिकांची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या मंगरुळ बुद्रुक येथील नरसिंह प्राथमिक शाळेच्या सोपान पालवे या शिक्षकानं 17 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमाराला पेडगाव शिवारात आत्महत्या केली. त्यांना आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्यांना तात्काळ ताब्यात घ्यावं अशी मागणी करत नातेवाईकांनी सदर शिक्षकाचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आहे. शुक्रवारी दुपारपर्यंत मृतदेह जिल्हा रुग्णालयातच होता. सोपान पालवे यांनी सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली. नरसिंह शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव बळवंत खळीकर यांनी फसवणूक केल्यामुळे आत्महत्या करत असल्याचं त्यांनी स्पष्ट लिहिलं होतं.
या त्रासाला कंटाळूनच सोपान पालवे यांनी आत्महत्या केली होती. या घटनेनंतर शिक्षण क्षेत्रातील अवैध प्रकार चव्हाट्यावर आला आहे. शिक्षकाला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्याला ताब्यात घेण्यात यावं या प्रमुख मागणीसह अन्य मागण्या करत नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यात नकार दिला होता.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त 30 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता वसमत रस्त्यावर विष्णू जिनिंगच्या मैदानावर युगप्रवर्तक अभिवादन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त सुप्रसिद्ध सिने पार्श्वगायक मिलिंद शिंदे यांच्या भीमगीत संगीत रचनेचा कार्यक्रम होणार आहे. याबाबतची माहिती आयोजक तथा काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर हत्तीअंबिरे यांच्या आयोजनात गेल्या 21 वर्षापासून युगप्रवर्तक अभिवादन महोत्सव आयोजित करण्यात येतो. परभणी तालुक्यातल्या दैठणा माळसोन्ना रोडवर 17 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमाराला भरधाव ट्रकनं दुचाकीला दिलेल्या धडकेत पोरवडचे माजी उपसरपंच प्रल्हाद गिराम यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची बहीण आणि 2 भाचे जखमी झाले होते. यातील माऊली पांडुरंग नोडगे वय 6 वर्षे या मुलाचा गुरुवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. अपघातात मामापाठोपाठ भाच्याचाही जीव गेला असून या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. भरधाव वेगात ट्रक चालवून दुचाकीला धडक देत मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ट्रक चालकावर 17 एप्रिल रोजी रात्री उशिरा दैठणा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड इथं 2 घरफोड्या करणाऱ्या सराईत चोराला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. चौकशीमध्ये गुन्हा केल्याची कबुली त्यानं दिली आहे. त्याच्याजवळून घरफोडीतील सोने जप्त करण्यात आलंय. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घरफोडीतील आरोपी गणेश वावळे हा पसार झालेला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलं. चौकशीमध्ये त्यानं हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तर त्याच्याजवळून 7 ग्रॅम सोने देखील जप्त करण्यात आले. त्याला पुढील कारवाईसाठी गंगाखेड पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, पोलीस अंमलदार कांगणे, परसोडे, परशुराम गायकवाड, लीळपत्रेवार, सावंत यांच्या पथकाने केली आहे.
परभणी शहरातील रखडलेल्या विकास कामाच्या अनुषंगानं परभणी शहर महापालिकेची आढावा बैठक 26 एप्रिल रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे घेणार असल्याची माहिती अक्षय देशमुख यांनी दिली आहे. परभणी शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झालेली आहे व शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य वाढत आहे. अशा अनेक प्रश्नांच्या दृष्टिकोनातून आमदार राजेश विटेकर यांच्या सूचनेनुसार अक्षय देशमुख यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन वेळ देण्याची मागणी केली होती. उपमुख्यमंत्री पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ आदेश देत 26 एप्रिल रोजी परभणी शहर महापालिका इथं आढावा बैठकीचं आयोजन करण्याचे आदेश दिले आहेत. गंगाखेडच्या महारुद्र कुस्ती तालीम संघाचं उद्घाटन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर कुटे यांच्या हस्ते संपन्न झालं. लाल मातीतला हा खेळ तालुक्यातील तरुणाईला आकर्षित करणारा ठरावा असा मनोदय यावेळी आमदार कुटे यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सरचिटणीस नंदकुमार पटेल, माजी नगरसेवक तुकाराम तांदळे, पांडुरंग नेजे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील नागरिक व पैलवानांची उपस्थिती होती. आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक श्री श्री रविशंकर यांच्या आदेशानं आंतरराष्ट्रीय संचालक दर्शक हाटी यांच्या पवित्र सोमनाथ शिवलिंग परभणीत आणलं. या पवित्र शिवलिंगाचं आज RP hospital इथं विधिवत पूजन आणि अभिषेक करून दर्शन घेतलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर संप्रिया पाटील, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, अनिल डहाळे, डॉक्टर प्रमोद शिंदे, अंबिका डहाळे, विशू डहाळे तसंच रुग्णालयातील सर्व डॉक्टर, कर्मचारी आणि आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील नागरिक शासकीय योजनांचा लाभ मिळावा म्हणून जिल्हा परिषदेत येत असतात. अशावेळी विभागात कोणकोणत्या शासकीय योजना आहेत याची त्यांना सविस्तर माहिती मिळत नाही. यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून तसंच मिशन 100 दिवस कार्यक्रम अंतर्गत जिल्हा परिषदेत विविध विभागनिहाय QR code तयार करण्यात आले असून प्रत्येक विभागाच्या प्रवेशद्वारावर आपल्याला सदरचा कोड स्कॅन करून संबंधित विभागातील योजनांची माहिती मिळवता येऊ शकते, असं जिल्हा परिषदेच्या वतीनं कळवण्यात आलं आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या लातूर येथील तेलबिया संशोधन केंद्रानं विकसित केलेल्या TLT 10 या उत्कृष्ट तीळ वाणाला केंद्र सरकारकडून क्षेत्रवाढीस देशपातळीवर अधिकृतरित्या मान्यता मिळाली आहे. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वाण अधिसूचना व प्रसारण समितीच्या बैठकीमध्ये ही मान्यता मिळाली. या यशाद्वारे केंद्रानं सातत्यानं उत्कृष्ट कार्य करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. या संशोधनामागे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांचं मार्गदर्शन असून संशोधन संचालक डॉक्टर खिजरबेग, वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख हिराकांत काळपांडे आदी शास्त्रज्ञांचं योगदान आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर आगाराला नव्यानं 5 बसेस मिळाल्या असून या बसेसचं लोकार्पण सचिन गोरे यांच्यासह आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण, स्थानक प्रमुख रामेश्वर सोनवणे, वाहतूक निरीक्षक शरद पाटील, सुनील पंडित, प्रताप देशमुख, डॉक्टर पंडित दराडे, गोविंद थिटे, गोपाळ रोकडे, भगवान वटाणे, सचिन देवकर, खेत्रे आबा, चंद्रकांत बहिरट, विलास भंडारे, पिंटू चव्हाण, गुरुरत्न वाकोडे, विजय जाधव, लखुजी जाधव, रमेश गुजर आदींची उपस्थित करण्यात आलं. परभणी तालुक्यातल्या सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत 22 एप्रिल रोजी होणार आहे. यासंबंधीची अधिसूचना तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी काढली आहे. सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात सरपंच पदाचं आरक्षण सोडतीद्वारे निश्चित करण्यात येणार आहे. या सरपंच पदाचं आरक्षण सोडतीसाठी संबंधित सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन देखील तहसीलदार राजापुरे यांनी केले आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात अन्नतंत्र महाविद्यालयात केंद्र शासनाच्या अर्थसहाय्यानं प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग उन्नयन योजना अंतर्गत एक अत्याधुनिक सामायिक सुविधा अन्न प्रक्रिया केंद्र स्थापन करण्यात आले आहे. 17 एप्रिल रोजी या नव्या केंद्राला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यापीठ कार्यकारी परिषदेचे सदस्य व आमदार सतीश चव्हाण, सदस्य प्रवीण देशमुख यांनी भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी विद्यापीठाचे संशोधन संचालक doctor Khizar Baig, doctor Bhagwan Asewar, doctor Rajesh Kshirsagar, doctor Hemant Deshpande, doctor Surendra Sadavarte आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.